की नखाते साहेबांनंतर आम्हाला हे पद या ठिकाणी दिदीच्या रूपाने आम्हाला मिळालेलं आहे. आमचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर ते प्रश्न निश्चितपणे मार्गी लागतील आणि केवळ जिंतूर मतदारसंघाचंच नाही तर संपूर्ण मराठवाड्याच्या दृष्टीने आमची दिदी मंत्री झाली याचा खूप आम्हाला अभिमान आहे आणि आनंद आहे की ती मराठवाड्याचे प्रश्न सोडवील, निश्चितपणे सोडवील. एक तळागाळात काम करणारी कार्यकर्ता आहे ती. स्त्रीच्या खरं म्हणजे अभिमान वाटावा अशा प्रकारचं काम दिदीने या ठिकाणी केलेलं आहे. स्त्री असताना सुद्धा अनेक रात्री बेरात्री कुठलाही एखादा प्रसंग आला जनतेवर तर त्या ठिकाणी धावून गेलेले आहे ही महिला. खरोखरच आम्हाला अभिमान आहे आमच्या दिदीचा की तिला न्याय मिळाला, आमच्या मतदारसंघाला न्याय मिळाला. अनेक प्रश्न प्रलंबित असताना आम्हाला अपेक्षा आहे आमच्या दिदीकडनं की निश्चितपणे ते हा प्रश्न सोडवतील आणि आम्हाला न्याय मिळेल आमच्या या मतदारसंघाला. या अशा प्रकारच्या काम आमच्या दिदीने या ठिकाणी केलं आहे, त्याला न्याय मिळालेला आहे. युती शासनाने त्यांना न्याय दिला आणि स्त्रीचं गौरवास्पद या ठिकाणचं आज त्यांचं आम्ही या ठिकाणी सर्व जनतेच्या वतीनं स्वागत करणार आहोत आणि विशेष करून स्वागत अध्यक्षाचा मान मला या ठिकाणी मिळाला, त्यामुळं मलाही सुद्धा फार मोठा या ठिकाणी अभिमान वाटतो.